श्री वडेवाले इथे आपला नाश्ता झालेला आहे. तो मित्रांनो, आपण आता आलेलो आहे आंगणेवाडीमध्ये. आंगणेवाडीचं जे मंदिर आहे भराडी देवीचं, त्या मंदिराच्या इथे आहे आता दर्शनासाठी आलेलो आहे.
इथे माझं पेस्ट कंट्रोलचं ऑफिस आहे, मटकी पेस्ट कंट्रोल या नावाने. तर आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये पेस्ट कंट्रोल म्हणजे
आपलं प्रदर्शन साधारणतः एक 125 ते 150 स्टॉलचं प्रदर्शन होणार आहे. ते 1 मार्च ते 4 मार्च या दरम्यान आंगणेवाडीत जी यात्रा असते त्या यात्रेमध्ये ते प्रदर्शन आहे.
नमस्कार मित्रांनो, मी पंकज पाटील आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, निघालेलो आहे आंगणेवाडीसाठी. आंगणेवाडीला एक कृषी प्रदर्शन आपण घेतलेलं आहे.
मित्रांनो, आता आपण
अटल सेतूवरती आलेलो आहोत. अटल सेतूचा जो आरामदायक प्रवास आहे तो आपण सुरू केलेला आहे. चांगला आता सूर्याची किरणं आता बाहेर पडतायत आणि खूप प्रसन्न वातावरण आहे. दिवसाचा प्रवास करायला अटल सेतूवरून खूप छान मजा येते.
खाली सगळा
निळाशार समुद्र आहे आणि समुद्रावरून आपण चाललेलो आहे. तुम्ही पाहू शकत असाल रस्त्यावरती फारशा गाड्या नाही आहेत आणि ज्या आहेत त्या पण डिस्टन्स मेंटेन करून जाऊ शकतात, कारण 3 वे लेन आहे आणि 100चं स्पीड लिमिट असल्यामुळे भरकन आपण निघून जाऊ शकतो. तर माझ्यासाठी तरी पर्वणीच ठरलेली आहे. पुण्याला वगैरे माझा सततचा प्रवास असतो आणि या प्रवासासाठी मला जो हा रस्ता आहे हा खूप सुटेबल आहे, सुखकर झालेला आहे प्रवास.
त्या ब्रिजमुळे खूप
आणि आपण JNPTला जवळपास आता पोहोचणार आहे.
खाली उतरलोय.
आपण पनवेलला जो जाणारा रूट आहे तिथे आता आपण खाली त्या रोडला टच होणार आहे खाली.
सो आता आपण पनवेलला पोहोचलोय. आता आपण हायवेच्या बाजूलाच जो गॅस पंप आहे त्या पंपावरती आता आपण पहिला गॅस फिल करणार आहे आणि मग पुढचा प्रवास सुरू करणार आहे.
गॅस पंपावरती लकीली लाईन इथे कमीच असते. 2 वेळा याच्या आधी आलो होतो अटल सेतूवरून, त्यावेळेला सुद्धा इथे काही गर्दी नव्हती, एक किंवा दोनच पुढे गाड्या असतात. आणि हा बघा हायवे आहे, खूप छान वाटतं या प्रवास करायला ह्या रस्त्यावरून. श्री वडेवाले इथे आपला नाश्ता झालेला आहे, जे खेड शिवापूरच्या टोल नंतरच आहे. तर तिथे आपण मटकी मिसळ खाल्ली, थोडा चहा घेतला. श्री वडेवाले. सो मित्रांनो, आता आपण ब्रेकफास्ट करून निघालेलो आहोत. खेड शिवापूर इथे आपण स्टॉप घेतला होता आणि तिथून आपण ॲव्हरेज मिसळ खाल्ली.
मिसळ
मिसळ खाऊन आता आपण पुढे निघतोय. तर 11:30 वाजलेले आहेत. तर मला वाटतंय कोल्हापूरला जायला अजून एक 2.5 ते 3 तास तरी लागतील.
ते आपले जे मित्र भेटणार आहेत त्यांना साताऱ्याला जेव्हा आपण पोहोचणार आहे तेव्हा कॉल करणार आहे, म्हणजे त्याप्रमाणे ते त्या अकॉर्डिंगली ते तशा पद्धतीने आपल्याला भेटणार
आज बुधवार पण आहे, तर काहीतरी नॉनव्हेज खाण्याचा माझा प्रयत्न आहे. बघूया कोणत्या हॉटेलमध्ये थांबतोय तो.
आहे. सो मित्रांनो, आता आपण कोल्हापूरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि कोल्हापूरमध्ये आपण आता जेवणार आहोत आपल्या फेमस जे आपलं आवडीचं हॉटेल आहे देहाती. तर आपला जो मित्र आहे आपल्याला भेटणार होता, तो मित्र आपली वाट बघतोय देहातीजवळ. सो आता पटापट जाऊया कारण खूप भूक लागलेली आहे.
मित्रांनो, आपण आता हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहे आपल्या देहाती या आपल्या आवडीच्या ठिकाणी. ही जी थाळी आहे मटन मसाला थाळी, ती ऑर्डर केलेली आहे. आणि हे आपले मित्र आता आलेले आहेत, रुपेश कोळेकर. यांच्याकडून बाकी यांच्याबद्दल माहिती आपण पुढे जाणून घेऊच. बराच प्रवास आहे आपल्याला, 4-5 तासाचा प्रवास आहे. परत आपला स्टे पण असणार आहे. पुढचा प्रवास आपण जाणून घेऊ. पहिली थाळी येते, ती थाळी पहिली घेऊया कारण भूक खूप लागलेली आहे. भूक लागले का तुम्हाला? भूक लागले ना? सो आपला तांबडा आणि पांढरा रस्सा आलेला आहे, सोबत कांदा आहे. ती सुरुवात करण्यासाठी दिले, बघूया टेस्ट करून. मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आपलं. जेवण जे नेहमीप्रमाणे असतं तसं नेहमी जबरदस्त जेवण होतं. भरपूर पोट भरून जेवलो आहे. तांबडा पांढरा रस्स्यावरती ताव मारला आहे, जेवलो आहे आणि आता पुढच्या प्रवासासाठी निघतोय आता, कारण आता मला वाटते 4 वाजलेत आणि लवकरात लवकर आता पुढचा प्रवास गाठायचा आहे, कारण की आता तिथे लवकर वेळेमध्ये पोचणं गरजेचं आहे, कारण तिथे पोचेपर्यंत संध्याकाळ होईल. त्यामुळे पटापट आता पुढच्या प्रवासाला निघूया.
सो मित्रांनो, मी आता कणकवलीमध्ये पोचलो आहे आणि कणकवलीमध्ये माझे एक मित्र होते परब म्हणून, तर त्यांनी ऑलरेडी रूम बुक करून ठेवला होता. तर होमस्टे आहे, जे बंगलोमध्ये होमस्टे इकडे भरपूर चालतात आणि खूप छान त्यांनी सोय केलेली आहे. तर आताच मी फ्रेश झालो आणि आता त्यांना भेटायचं आहे. ॲक्च्युली ते जे परब आहेत त्यांना आपलं जे प्रोडक्ट आहे त्याचा डिस्ट्रीब्युशनमध्ये त्यांना इंटरेस्ट आहे. ते आधी माझ्याशी मीटिंग त्यांची झाली होती आणि आता ते आपल्याला भेटायला येणार आहेत. रूम आहे.
सेकंड फ्लोअर आहे, हा फर्स्ट फ्लोअर आहे बंगलोचा आणि हा एंट्रन्स आहे. इथे आपली गाडी उभी आहे खाली. तुम्हाला मी सगळं सकाळी दाखवतो, पण आता थोडा अंधार आहे त्यामुळे क्लिअर एवढं दिसणार नाही. तसे संध्याकाळचे 8च वाजलेत, पण इकडे गावाचा भाग असल्यामुळे इकडे जरा अंधार असतो.
अंधार पडतो. तसं अंधार पडल्यामुळे जास्त काही मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. आणि त्याच्यानंतर आमचे मित्र आले जे परब आहेत, तर ते आले. त्याच्यानंतर आम्ही मग जरा बिझनेसच्या काही गोष्टी केल्या, गप्पा गोष्टी झाल्या आमच्या. त्याच्यानंतर आम्ही जेवायला गेलो आणि त्याच्यामुळे मग काही मला व्हिडिओ शूटिंग करता आलं नाही.
बघा, हा अथर्व MTDC जे आहे त्यांनी त्यांना ऑथराईज केलेलं हे जे आहे अथर्व बंगलो आहे. हे आपण आता सेकंड फ्लोअरवर आहे, हा फर्स्ट फ्लोअरचा आहे. छान वातावरण आहे इकडे आणि हायवे एकदमच समोर आहे. हा हायवे आहे, हायवेच्या एकदम जवळ आहे. परब साहेब आहेत, त्यांनीच आमची सोय केली होती आणि आपली गाडी खाली उभी आहे. छान आहे इकडचं वातावरण. दुपारनंतर जरा थोडंसं गरमी वाढते, बाकी ओव्हरऑल छान सुंदर आहे. सो मित्रांनो, ही प्रॉपर्टी आहे, हे बंगलो आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर याच्यात शेअर करतो. आणि रिजनेबल रेट आहेत. AC आहे 1000 ते 1200 आणि नॉन AC 1500 ते 2000मध्ये हे देतात. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे परब यांच्याबरोबर पालवांचे मॉम्स किचन, ते नाश्ता करण्यासाठी.
नक्की यांना कॉन्टॅक्ट करा.
सो बघूया आता ते काय ऑर्डर करतात, काय स्पेशालिटी आहे इथली, त्यांची पण ओळख करून देतो तुम्हाला. सो मित्रांनो, आता ब्रेकफास्ट करण्यासाठी आपण आलेलो आहे आणि ते आपले मित्र आहेत परब, त्यांची थोडीशी ओळख करून घेऊया, त्यांना विचारूया त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती.
हॅलो, नमस्कार. आता मी मॉम्स किचन हॉटेलमध्ये नाश्ता करत आहोत. इथे माझं पेस्ट कंट्रोलचं ऑफिस आहे, मुक्ती पेस्ट कंट्रोल या नावाने. तर आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये पेस्ट कंट्रोल म्हणजे उदाहरणार्थ वाळवी, बेरळ, मुंग्या, पाले यांना कंट्रोल करायचं काम करतो आणि आमची सर्व्हिस पूर्ण जिल्हाभर आहे. आणि ते जास्त वाळवीचा प्रॉब्लेम असल्यामुळे पूर्ण म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन वगैरे ट्रीटमेंट किंवा हर्बल जेल किंवा बाकी जे काय म्हणजे सर्व प्रकारची पेस्ट कंट्रोलची कामं आम्ही करतो.
मित्रांनो, तुम्ही जर कोकणातले असाल आणि तुम्हाला पेस्ट कंट्रोलची गरज असेल तर मी मुक्ती पेस्ट कंट्रोल जे आहे परब साहेबांचा, त्यांचा नंबर मी तुम्हाला नक्की शेअर करतो. जर काय तुमचं काम असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर एक आपलं कृषी प्रदर्शन होतं इकडे आंगणेवाडीमध्ये. आंगणेवाडीची यात्रा जी आहे, भराडी देवीची यात्रा, ती 2 आणि 3 तारखेला आहे, 2 आणि 3 मार्चला. आणि त्यानिमित्ताने आपण कृषी प्रदर्शन घेतलेलं आहे. तर त्याचे कृषी प्रदर्शनाचे आपले सह आयोजक जे आपले मित्र आहेत रुपेश कोळेकर, तर त्यांना पण थोडंसं माहिती घ्यायची आहे त्यांच्याकडून आपल्या कृषी महोत्सवाची, काय काय कसं आपलं नियोजन असणार आहे तर एकदा आपण ते माहिती घेऊच आणि आपल्याबरोबर ते प्रवासात असणारच आहेत.
स्पॉट आहे आपला,
तर प्रवासात असताना पण थोडी थोडी ते जरा थोडे बाकी बोलतात असे, पण जरा कॅमेऱ्याबरोबर जरा कमी बोलतात. कॅमेरा फ्रेंडली त्यांना करूया, हळूहळू होतील ते. सो मित्रांनो, हे परब साहेबांचं एक बोर्ड लागलेलं आहे, त्यांच्या ऑफिसमध्ये आता व्हिजिट करणार आहे आपण.
जिल्हा परिषद.
हे परब साहेबांच्या ऑफिसमध्ये आता बसलोय आपण. बाहेरून तुम्हाला मी दाखवलं याचा लुक कसा आहे. बाकी परब साहेबांचं कार्ड जे आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करेल. म्हणजे काय पेस्ट कंट्रोलचं काय रिक्वायरमेंट असेल किंवा काही असेल, बरेच मदत करणारे व्यक्तिमत्व आहे. सो मित्रांनो, आपण आता आलेलो आहे आंगणेवाडीमध्ये. आंगणेवाडीचं जे मंदिर आहे भराडी देवीचं, त्या मंदिराच्या इथे आहे आता दर्शनासाठी आलेलो आहे. हे मंदिर आहे. सो मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, त्यामुळे मी जरा आतमध्ये दर्शन घेऊन येतो आणि मग पुन्हा तुम्हाला कनेक्ट होतो.
सो मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता दर्शन करून आमचं प्लॅनिंग आहे, थोडं आता भूक पण लागले, तर थोडं खायचं आहे. आणि
मित्रांनो, आता आपण जेवायला आलेलो आहे लक्ष्मी होमस्टे, जिथे मी मागच्या वर्षी राहिलो होतो, जो व्हिडिओ पण आपण काढला होता मालवणमध्ये, तिथे आलो होतो. पण तिथे काय त्यांचा काहीतरी टेक्निकल इश्यू होता, काही प्रॉब्लेम होता, त्यामुळे ते काय आपल्याला जेवण देऊ शकले नाही. पण त्यांनी एक त्यांच्याच मर्जीमधला, त्यांच्याच ओळखीमधला एक रेस्टॉरंट आहे त्यांच्याच बाजूला, तर तिथे आपण आलेलो आहे जेवण्यासाठी. आणि काय मागवलं आहे आपण ते सगळं तुम्हाला मी शेअर करतो.
हे बघा, ही आहे पापलेट थाळी. फक्त याच्यामध्ये भाकरी मिसिंग आहे, पण भाकरी का चपाती त्यांनी मला काय ऑप्शन विचारलं नाही. हे आम्ही एक प्रॉन्स मागितले होते, ते संपलेत. आणि आपले मित्र, त्यांच्याबरोबर तुमची ओळख करून द्यायची बाकी आहे जरा. ते मित्र जे आहेत त्यांचं नेक्सेस इव्हेंट म्हणून एक त्यांची कंपनी आहे आणि ते मॅनेजमेंटचं काम करतात, सर्व एक्झिबिशन वगैरे ऑर्गनायझर आहेत. आणि ते आणि आपण असं मिळून एक आंगणेवाडीला एक कृषी प्रदर्शन आपण घेतोय. सो काही थोडं सांगता का साहेब आपल्या व्ह्युअर्सना की आपलं प्रदर्शन कसं होणार आहे काय आंगणेवाडीचं? कारण आपले स्टॉलवाले बरेचसे आपले व्ह्युअर्स पण आहेत, त्यामुळे काय त्यांना आवाहन कराल?
नाही, आपलं प्रदर्शन साधारणतः एक 125 ते 150 स्टॉलचं प्रदर्शन होणार आहे ते. 1 मार्च ते 4 मार्च या दरम्यान आंगणेवाडीत जी यात्रा असते त्या यात्रेमध्ये ते प्रदर्शन आहे आणि साधारणतः 4 लाख व्हिजिटर्स असतात तिथं. आणि डे नाईट चालणारं हे भारतातलं एकमेव प्रदर्शन असेल जे डे नाईट चालतं. म्हणजे साधारणतः 2 तारखेला जर सकाळी चालू झालं तर ते 3 तारखेला संध्याकाळपर्यंत चालू राहतं. म्हणजे 2 तारखेची नाईट हे पूर्ण नाईट हे प्रदर्शन चालू राहणार असतं. असं हे साधारणतः महाराष्ट्रातलं म्हणण्यापेक्षा भारतातलं एकमेव प्रदर्शन असं आहे जे फुल नाईट चालू असतं. आणि <clears throat> स्टॉलधारकांना चांगला रिस्पॉन्स पण भेटतो याचा. याच्या अगोदर आम्ही केलेलं होतं हे आणि त्याच्यात आपण बऱ्याचशा गोष्टी इन्क्लूड पण केलतो यावर्षी नव्यानं, जसे की वेगवेगळ्या प्रकारचे पशुधन वगैरे आणण्याचा प्रयत्न करतो आहे आपण त्याच्यामध्ये आणि पक्षी पण वेगवेगळे आणतो आहे, जे खास करून येणारा क्राऊड हा मुंबईचा असतो, तर तिथल्या स्थानिक लोकांना किंवा मुंबईच्या लोकांना ज्या गोष्टी बघायला भेटत नाहीत त्या गोष्टी तिथं आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत यावर्षी. बघू अजून आणि काही काही नवीन अपडेट असेल तर आम्ही तुम्हाला सांगू.
पशुधन म्हणजे नक्की काय?
पशुधन म्हणजे साधारणतः म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैल असेल किंवा एक 2 टनाचा रेडा असेल, छोटी गाय एक असते साधारणतः 2-2.5 फूट उंचीची फक्त गाय, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी असतील जे इझिली बघायला भेटत नाहीत किंवा ते बघण्यासाठी कुठंतरी झूमध्ये वगैरे जावं लागतं, तर असे पक्षी असतील. तर हे सगळं इथं आपण आणण्याचा प्रयत्न करतोय लोकांना एक बघण्यासाठी अट्रॅक्शन म्हणून असं आहे.
ओके. सो आता आपण काय करूया, जेवणाचा आस्वाद घेऊया पहिला आणि आपण पुढच्या कार्यक्रमाला निघूया.